मी एक विचार केलाय, तो विचार माझा कसा वाटतो तुम्ही पण मला नक्कीच कळवा. मी असा विचार केलाय की कामाच्या ठिकाणी काम आणि घरी आलं त्याच्यानंतर संध्याकाळी आपलं जेवण फिवण करून आराम करायचा आणि सकाळ सकाळी उठलं की पोरांकडनं आपलं म्हणजे आपली आंघोळ झाली, देवपूजा झाली की पोरांकडनं अभ्यास करून घ्यायचा. मग संध्याकाळी पण करून घेत असतो. पण प्रश्न म्हणजे असा मॅटर आहे की याला रोहनला फास्ट लिहिता येत नाही, म्हणजे असं फास्ट. मग तो काय करतो, वर्गात सरांनी जर काही होमवर्क दिला तर तो लिहून आणत नाही.
रेषा मार तू पत रेषा मार.
मग ती माझी भाची आहे ना कीर्ती, बहिणीची मुलगी, तीन तो दोघं एका वर्गात आहे. मग त्याला विचारत त्याला सांगितलंय मी त्या दिवशीच, वॉर्निंग दिलंय तिला की तू पट्टीनं नाही आखला तरी चालतंय रोहन.
हॅलो, आपण रेषा म्हणतो. हा, मग तुझं भारी सांगतो.
मग त्याला मी बोललो की वर्गात जे सर काही होमवर्क देतील ते मला सांगत जा, मी याच्याकडनं ते कंप्लीट करून घेत जाईल. आर्यन कसा आहे, तो खूप ॲक्टिव्ह आहे, त्याला जे पण अभ्यास सांगतील तो वर्गातनं म्हणजे घरी आल्या आल्या पहिलं कंप्लीट करतो आणि मग नंतर तो खेळायला मोकळा होतो.
बकाड क सबको हारपेन
आणि हा कसा आहे की तो जरा स्पीड त्याची कमी असल्यामुळं मग मी त्याच्या जवळ बसून ते अभ्यास करून घेतोय त्याला.
ख काढ
दोन तीन दिवस म्हणजे हे चार एक दिवस झाले सोमवारपासनं, म्हणजे एक नवीन सुरुवातच झाली आहे त्याची.
ख गोल काढ ना.
त्याच्या अक्षरात बदल झाला आहे, त्याच्या लिहिण्यात बदल झाला आहे, खूप सुधारला आहे तो.
देता देते
चार पाचच दिवस फक्त त्याच्यावरती लक्ष दिलंय तर
लाल पेन गेलो
असू दे, काय होत नाही,
सर भांडते ती.
असू दे असू दे. सरांना पण आनंद होईल, लिहिलं एवढं बघूनच आनंद होईल.
सर असं गोल करते.
सरांचं पण कसं असतंय की बाबा वर्गातला प्रत्येक विद्यार्थी त्यांचा हुशार व्हावा, त्यांच्या हाताखाली शिकतोय ना त्याला काहीतरी यावं, ते त्यांना वाटतंयच. मग सगळेच हुशार असतात असं पण नसतं. मग एखादा कमजोर असतोय आणि त्यातनं जर तो काही तर बाबा चांगलं करायला लागला त्यांना पण आनंद होतोय, असं असतंय. तर त्याला त्या दिवशी तो म्हणायला लागला, पप्पा पॅड नाही मला वही ठेवून लिहिता येत नाही म्हणजे असं. मग आर्यनकडं होता पॅड, त्याला द्यायला लावलं होतं मी लिहायला. तो हातातनं हिसकावून घेतलं त्यानं. रागात गेलो आणि चल म्हणलं रोहन तुला पॅड घेऊन येऊ. पॅडच घेऊन आलो मग त्या दिवशी. ते पॅड पण आणलं, त्याच्या पण आनंदानं किंवा ते त्याचं त्या म्हणजे
घनी घ घ काढ घनी रे
हां असू दे, खाली ले
आता लक छोड नाही लक
असू दे, झालं की. प्रश्न तिसरा, वाचायला वाचायला शिका आता जरासा, वाचन वाचनावरती लक्ष दे.
ये कोणी छोड उई छोड नाही. प्रश्न तिसरा आकार
वाचतंय करतंय, त्याला अक्षर ओळखू येतात. काना मात्रा वेलांटीमध्ये थोडा कन्फ्यूज होत असेल कदाचित, पण या आठ दिवसात त्याच्यात खूप फरक आलाय.
समानार्थी समानार्थी शब्द. हा, समानार्थी.
तर तिला बोलत बसण्यापेक्षा आणि तिच्याशी वाद करण्यापेक्षा मी माझ्या पोरांकडे लक्ष देईल हे ठरवलंय मी. तर मी योग्य केलंय का कसं ते मला सांगा. आणि
मग त्या
पॅड तुला आहे की तोच वापरायचा, नाही तुटत तो, दोन वर्ष तुटत नाही तो पॅड.
नाही, ते तुटला तुटलं ते तुटलं तुटलं आता तुटलं का तुटलं?
तुटला तर तुटला, तू तिसरीला आहे, तुला पॅडची गरज नसते.
आ, नसते नसते नसते.
पाटी आहे बघ त्रिशासाठी. ए कालवा करू नको, ऐक.
मी घोडा फोडू ना, मी घोडा फोडू.
त्रिशासाठी घोडा फोडला ना घोडी फोडला तरी पण तुला काय नाही, माझ्या त्रिशाला आहे.
मग गोय
हा काय दिलं र? इनाम दिलं का?
कसलं ना फिना हाय कसलं मी ना मस्त आहे.
दिलं नाही का? त्यावर स्टिकर होतं की
कसलं
दिलं नाही? दिलं?
मी कसं इमान राहत बाबा, कसं राहत म्हणजे काय राहत?
ए मोबाईल पडल. इमान नाही इनाम, बक्षीस मिळतोय र.
बक्षीस, पेन, वही, चॉकलेट, पुडा.
ये खाली बस. खायचं पडलं? कुठं पडलं? तिथं पडलं असं म्हणायचं. आत्या खायचं पडलं ग असं म्हण.
अगं माय सचिन नाही पप्पा,
चावला काय रे तू हिला? सोडा, अभ्यास करायला पोरग, कालवा करू नको. ते दे दे इकडं,
माझा उपास
ले र, तुझा तुझा अभ्यास कंप्लीट कर. बस बस. तू शाळेत कधी जाणार त्रिशा?
दुसरा बाबा
तुला लाज आहे का र?
मग चावले का?
हिथं का आहे तुझ्या दातांचा निशाणा?
त्रिशा येतीस का शाळेत? बघा माझा असलाय, दाखव. त्रिशा येते शाळेत?
आयुष्यपट का चावलं तुला?
का?
त्याला मारू?
बापरे.
मारू त्याला मी? मारू का? मारू काय ग? मार मार. आता कालवा करू नको. भाऊ अभ्यास करतोय ना, बघ अभ्यास कसा करतोय तो. चुप. तू शाळेत कधी जाते? शाळेत जाते कधी जाते?
बाबा दिवशी
कवर खाली कर मोबाईलचा. हाय कर. हाय हाय आत्या हाय. फोटो काढते आत्याचा. श्रावणी आली श्रावणी. टिडिंग टिडिंग. आयो आओ नाक तर मग किती वात आहे तुझं. मम्मी कुठं आहे? मम्मी कुठं आहे? आओ मम्मी कुठं आहे? मम्मी कुठं आहे? मम्मी तिथं. पप्पा कुठं आहे? पप्पा पप्पा कुठं आहे? तिथं. आणि तुझी इमले आजी कुठं आहे? इमले आजी तिथं. त्रिशा कुठं आहे? त्रिशा. हा रोहन कुठं आहे? रोहन रोहन कुठं आहे? आयो सगळं ओळखायला लागली सगळं. थांब नाक पुसू दे तुझा. इकडं कर. हा आता गोड दिसायली.
शाळा टकन टकन टकन.
हाय कर, हाय असं कर, हाय तू कर, हाय ग त्रिशा. मोबाईलला हात नको लावू. हाय आत्या काका.
चला हॅलो गाईस, आता चाललो शाळेत.
हॅलो गाय, चाललंय आर्यन शाळेत. एवढ्या लवकर का चालला रे?
पुन्हा कधी उद्या जायचं असते.
एवढ्या लवकर नको जाऊस ना. पिकअप आला का बघ बरं, जा पळ.
तेव्हा गेला बाबा दहा रुपये द्यावं काय, मला पेन घ्यायचं आहे.
तुला पाच रुपये, मग तुला पाच रुपये.
बघा माझी पेन संपली.
संपली तर त्या पाचने ती पेन घ्यायची.
पाच रुपयाचं म्हणजे दहा रुपयाचं मस्त आहे.
चार पेन आणल्या होत्या आर्यन मी मंगळवारी, चार.
बघा पेन दाखवतो तुम्हाला.
लपून ठेवलाय.
बघा पेन हे हे जे सही पण बघा. देखो तू मैं पेन घेईन मला.
मग आतला पेन काढ, खजान्यातल्या पेना काढ,
लखना को सब आतरी सेम है चालू से.
आतला खजान्यातला पेन काढ की. हॅपी बर्थडे. कोणाचा बर्थडे? आपल्या रोहनचा बर्थडे येतोय लवकरच, कमिंग सून.
खजाना कशा काकाल मला
काकाला बोलू, काका नाही येणार र रोहन. थांब बाई, थांब.
आओ
पिकअप आला का बघ बरं आर्यन पलीकडे जाऊन. खाली बस.
त्रिशा.
आपल्या रोहनचा बर्थडे आहे तर रोहन म्हणतोय काकांना बोलव. काका नाही येऊ शकत रा पिल्या. पप्पी द्या.
झालं झालं का?
काय झालं?
हा झालं.
अभ्यास पूर्ण.
हे असं पण करायचं अजून.
काय ग? आकडा होय, आकडा टाक.
आकडा नाही केला तर कसं ओळखू येणार आहे?
तो कवर, मोबाईलचा कवर घे, कवर घे, कवर घे, जा. चला तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा मी कसा निर्णय घेतलाय तो आहे का बरा. आणि बाय बाय.